प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा थकीत वेतनाच्या संदर्भातला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे दोन महत्त्वाचे शासन निर्णय आज आपण थकीत वेतनाच्या पार्श्वभूमीवर हे जाणून घेणार आहोत. विशेष म्हणजे दोन्हीही शासन निर्णय 11 फेब्रुवारी 2025 आहे. या शासन निर्णयामध्ये नेमकी कोणती माहिती दिलेली आहे ते आजच्या या आपल्या व्हिडिओचा विषय आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीला आपण 11 फेब्रुवारी 2025चा हा एक महत्त्वाचा शासन निर्णय थोडक्यात जाणून घेऊया. माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिका क्रमांक 403/2024, 404/2024 व 406/2024 मधील याचिकाकर्त्या विशेष शिक्षकांना त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून ते मार्च 2023 पर्यंत केलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्यासाठी रुपये 57,56,380 फक्त इतका निधी उपलब्ध करून देण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. थकीत वेतनाची रक्कम संबंधित विशेष शिक्षकांच्याच खात्यात जमा करावी. याबाबत कोणतीही अनियमितता झाल्याचे निदर्शनास आल्यास शिक्षण संचालक प्राथमिक पुणे यांना जबाबदार धरण्यात येईल. सदर थकीत वेतनाच्या रकमेची अनुज्ञेयता व परिगणना शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी तपासण्याच्या अधीन राहून निधी वितरणास मान्यता देण्यात येत आहे. उपरोक्त वेतन अदा केल्यानंतर निधी शिल्लक राहिल्यास त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करावा. शिल्लक निधीचा विनियोग करण्यापूर्वी शासनाची पूर्वमान्यता घेण्यात यावी. वितरित करण्यात आलेल्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र एक महिन्याच्या कालावधीत शासनास सादर करावे. अशा प्रकारचा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे, तो आपण थोडक्यात या ठिकाणी जाणून घेतला. जर हा शासन निर्णय आपल्याला जाणून घ्यावयाचा असेल तर महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावरून संकेतांकाच्या सहाय्यानं आपण तो डाउनलोड करून घेऊ शकता. आता आपण दुसरा जो शासन निर्णय आहे तो या ठिकाणी जाणून घेऊया. शासन निर्णयामध्ये कोणती माहिती दिलेली आहे ते आता आपण जाणून घेऊया. माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिका क्रमांक 492/2024 व 508/2024 मधील याचिकाकर्त्या विशेष शिक्षकांना त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून ते सेवा समाप्तीपर्यंतच्या नोव्हेंबर 2023च्या कालावधीत केलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्यासाठी रुपये 5,19,85,105 फक्त इतका निधी उपलब्ध करून देण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. थकीत वेतनाची रक्कम संबंधित विशेष शिक्षकांच्याच खात्यात जमा करावी. याबाबत कोणतीही अनियमितता झाल्याचे निदर्शनास आल्यास शिक्षण संचालक प्राथमिक पुणे यांना जबाबदार धरण्यात येईल. सदर थकीत वेतनाच्या रकमेची अनुज्ञेयता व परिगणना शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी तपासण्याच्या अधीन राहून निधी वितरणास मान्यता देण्यात येत आहे. उपरोक्तनुसार वेतन अदा केल्यानंतर निधी शिल्लक राहिल्यास त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करावा. शिल्लक निधीचा विनियोग करण्यापूर्वी शासनाची पूर्वमान्यता घेण्यात यावी. वितरित करण्यात आलेल्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र 1 महिन्याच्या कालावधीत शासनास सादर करावे. या अनुषंगाने अन्यही काही महत्त्वाच्या सूचना आहेत ज्या आपण या ठिकाणी वाचू शकता. असा हा महाराष्ट्र शासनाचा एक महत्त्वाचा शासन निर्णय आहे. तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संकेतांकाच्या सहाय्याने आपण पाहू शकता. अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत विशेष शिक्षक यांचं थकीत वेतन अदा करण्यासंदर्भात हा एक महत्त्वाचा शासन निर्णय होता. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.